हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर काल तुम्ही बघितलं असेल की मी टाकलेला की आमचं घर बारामतीचं जे आहे ते घर पाडत आहेत आणि आता पण तुम्ही बघताय की घर पाडण पाडणं वगैरे चालू झाले. तर त्यावरती कमेंट पण आली होती की कशासाठी पाडतायत किंवा काय, तर एक उत्तर पण आलं होतं की दुसरं घर बांधायचं असेल. हां, तर पाडतो ह्यासाठी कारण ते घर पूर्ण असं हे पण खूप वर्षापूर्वीचं घर होतं ते, म्हणजे बावीस पंचवीस एक वर्ष झाली असेल त्याला. आणि त्यानंतर परत पत्रे वगैरे गळत होते, पत्र्याचं होतं आपलं साधं सिंपल, त्यामुळं पत्रे वगैरे गळत होते. पावसामध्ये ते जास्त हे व्हायचं, जास्त गळायचं वगैरे. आणि खूप दिवसापासून चालेल की आपल्याला हे नवीन घर बांधायचं आहे. दादांची रिटायरमेंट झाली तर मग नवीन घर आपल्याला बांधायचं आहे. तर सगळं झालं रिटायरमेंटमध्ये. आता सरकारी नोकरी तुम्हाला माहीत असते, सरकारी नोकरीत कसं असतं ते, कारण चार मुलं सांभाळणं, त्याच्यामध्ये सगळं आणि एकटा माणूस कमा कमवणारा, त्याच्यामध्ये हे सगळं हे नाही होत. तर त्यांची लग्न, चार चार मुलांचे शिक्षण, त्यांची लग्न, शिक्षण समजा तेव्हा त्या काळी थोडंसं हेच होते, मोफतच होते, पण लग्न वगैरे करणं, बाकीचे खर्च, त्यानंतर मुलींच्या डिलेवरी, हे सगळं असतंच ना, तर त्यासाठी पैसे. त्यानंतर मग आम्ही असं चाललं होतं की घर आपलं मोठं बांधायचं आणि छान असं हे झालं पाहिजे, म्हणजे सगळ्यांना पुरलं पाहिजे असं मोठं. आणि जागा पण तेवढीच होती, थोडीशीच जाग्यामध्ये आपल्याला घर बांधायचं होतं. त्याच्यामुळे मग म्हणजे तोपर्यंत कुठं राहायचं ना, हे एक प्र प्रश्न होता. आणि मग असं ठरलं की नाही का, आपलं रिटायरमेंट झाल्यानंतर आलेल्या पैशामधून आपल्याला घर बांधायचं. तर तोपर्यंत आम्ही थांबलो होतो. तर आता तुम्ही बघू शकताय घर वगैरे सगळं पाडून वगैरे झालंय आणि ह्याच घराच्या जागेवरती आपल्याला दुसरं नवीन घर छान असं बांधायचं आहे. तर ते कसं बांधतील, काय बांधतील हे नंतर तुम्हाला कळेलच. पण सध्या तरी आपण मम्मीन ते एका बाजूलाच एक असं छान छान नाही पण आपलं तोपर्यंत निवारा वगैरे त्यासाठी त्यांनी छान माझ्या चुलत्याचं एक घर आहे रिकामं, तर तिथं पण राहतं ते. आणि तिथं म्हणजे सगळा पसारा होता, पसारा तुम्हाला माहीत होता किती पसारा होता तो, तर तो पसारा तिथं ठेवलेला अर्धा, आणि बाकीचं जे जोपर्यंत राहत आहेत तोपर्यंत तिथंच आपल्या घरापाशी अर्धी खूप अशी ल लंबोळकी जागा आहे आणि अर्धे घरामध्ये अर्धमध्ये ते हे करणार, घर बांधणार, आणि अर्धं जे होतं ते तिथंच आपण शेड करणार. तुम्हाला आठवत असेल कोंबड्यांचं शेड वगैरे होतं तिथं, तिथंच कपडे वगैरे धुवायचो. आणि म्हणजे अर्ध्यापर्यंतची जागा जिथं आपण गाडी वगैरे लावायचो तिथ तेवढी जागा जी आहे ना तिथं आपण हे करणार, त्यांनी घर बांधले थोडंसं शेड टाईप, मग तिथंच ते राहत आहेत तोपर्यंत. आणि आता म्हणजे तोपर्यंतचा निवाऱ्याचा प्रश्न जो आहे तो सुटलेला आहे. आणि दादांचं असं की म्हणजे आम्ही त्यांना सजेस्ट पण केले की तोपर्यंत तुम्ही दुसरीकडे राहा, म्हणजे आता जवळच कितीतरी चांगले चांगले बिल्डिंग वगैरे आहेत, तोपर्यंत बिल्डिंगमध्ये जा भाड्याने, रेंटने, आणि येऊन जाऊन करत जा, किती वेळ लागणार आहे. तर त्यांचं असं म्हणणं की नाही, कुठं जायचं नाही, काय नाही, आपलं जिथं आहे आपण जिथं आपलं घरचं आहे राहण्याचं तिथंच राहायचं, कारण त्यांना दुसरीकडं कुठंच नाही करमत आपल्या घरास घर सोडून किंवा मग आपली ती जागा जी आहे ती सोडून कुठंच त्यांना करमत नाही. त्याच्यामुळं मग त्यांना आम्ही म्हणजे त्यांच्या सोयीसाठी दिला होता एक ऑप्शन की आता पावसाळा वगैरे आहे तर मग तुम्ही दुसरीकडं राहू शकता आणि ये जा करू शकता, तिथून जास्त काय लांब नाही, मग मी ये जा करू शकते तिथून, बांधकाम जर बघायचं असेल तरी घराचं काय कुठपर्यंत आले काय आले. पण कसं असतं ना की काहींना सवयच असते, आमच्या दादांना पण तशी सवय की आपलं सोडून कुठं जायचं नाही, आणि रेंटनी तर त्यांना अजिबात बिलकुलच आवडत नाही रेंटनी राहायला. आणि ते आम्हाला पण भरपूर वेळा सांगायचे घरच्यांना, ह्यांना पण सांगायचे की रेंटने मला अजिबात आवडत नाही राहिलेलं, रेंटनी न राहता तुम्ही स्वतःचा फ्लॅट घ्या. आमचं घर होण्यामागचं पण दादांचंच एक हे होतं की तुम्ही घर घ्या, तुम्ही स्वतःचं घर घ्या, तुम्ही घर घ्या. आणि मला पण सारखे म्हणायचे मला रेंटने आवडत नाही, मला तुम्ही स्वतःचं घर घेतलेलं बरं आहे. मग त्यांनी पण आम्हाला भरपूर मदत केली होती आमच्या घराच्या वेळेस. तर हे त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी पण तिथल्या तिथं छोटंसं असं हे केलं. आणि माझ्या चुलत्याचं एक घर आहे तिथं त्यांनी शिफ्ट केलं सामान, आणि दुसरं जे आहे ते मोठं असं शेड केलं, तिथं ते राहू शकतात चांगले पावसा पाण्यापासून आपलं हे, आणि बांधकाम वगैरे पण बघता येते तिथून. तर आता हे सगळं पाडून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय कसं वाटतंय ना सगळं. अशी ही एवढी जी जागा आहे ना ती सगळी आपली आहे आणि इथंच आपल्याला घर वगैरे बांधायचं आहे. तर कसं ना सकाळी घर होतं तिथं चांगलं, आणि दोन दिवसापासून चालले बरं का पत्रे वगैरे काढायचं, हे ते सामान वगैरे न्यायचं, दोन दिवसापासून त्यांची चालली होती धावपळ भरपूर अशी. तर ते झालं, त्यानंतर एक पूर्ण दिवस पाडायलाच लागला. आत्ताशी कुठं ते भरायला लागलेले आहेत, आता साडेसहा वाजून गेलेले संध्याकाळच्या, तर आताशी पाडायला वगैरे लागलेले आहेत. म्हणजे किती म्हणजे एका दिवसातच घर बांधायला किती वेळ लागतो आणि घर पाडायचं म्हटल्यानंतर म्हणजे चांगली गोष्ट करायला किती दिवस लागतात. आणि ज्या गोष्टी आपल्याला हे करायच्या असतात, बिघडवायच्या असतात, समजा आता घरच बघा पाडायला एका दिवसात घर पाडून झालं आणि बांधायला त्याला सहा सहा महिने लागतात, किंवा आता जे आपल्याला घर बांधायचं त्याला वर्ष पण लागू शकते.
कसं चाललंय? चाललंय. हा, जातोय की आता व्हिडिओ सांगितलाय म्हणून काढतोय. हम्म, दुसरा आला वय. आता राहिला दोन मिनिटं. काढ लवकर. कसलं बरोबर काढलं बरं. दुसरा कुठे गेला?
तर खूप दिवसापासून चाललं होतं घर पाडायचं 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 पाडायचं, तेव्हापासूनच कसं तरी वाटत होतं. तर शेवटी झालं, पाडून वगैरे झालं, त्याचं सगळं विटा वगैरे सगळ्या नेऊन वगैरे झाल्या. आणि आता सकाळपासून इथं घर होतं कालपर्यंत, आता काहीच नाही आहे, सगळी पूर्ण रिकामी जागा आहे. कसं वाटतं ना खूप, त्याच्यामुळंच मला खूप असं वाईट वाटत होतं. आणि आता हे कधीच नाही बा बघायला भेटणार, त्याच्यामुळं काल मला खूप रडू आलं होतं, इमोशनल झाले ते खूप. तर इथं सगळा वटा वगैरे होता, तुम्ही बघू शकता इथं वटा होता पलीकडं. आणि सगळं म्हणजे कसं ना लगेच आता लगेच जवळ जवळ दिसायला लागले सगळं. म्हणजे हे घर किती लांब होतं, घर असताना सगळ्या गोष्टी ज अशा लांब लांब वाटायच्या आणि आता किती जवळ जवळ वाटतंय सगळं. तर असं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.